दोन हजार पंचवीस नवीन वर्षात सोन्याचा हंडा होऊन लक्ष्मी ठोठावेल या राशीच्या मंडळीचे दार. तर जाणून घेऊया अशा कोणत्या राशी आहेत मित्रांनो. दोन हजार चोवीस हे वर्ष संपण्यासाठी अवघे काही आठवडे शिल्लक आहेत. त्यानंतर नवीन वर्ष दोन हजार पंचवीसला सुरुवात होईल. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष ग्रहाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. या वर्षी अनेक ग्रह राशीबदल करून दुसऱ्या राशीत प्रवेश करणार आहेत. त्यासह अनेक शुभ ग्रहांचा संयोग होणार आहे. या संयोगाचा सर्व बारा राशींच्या लोकांवर परिणाम होईल. दृक पंचांगानुसार दोन हजार पंचवीस च्या सुरुवातीला कुंभ राशीमध्ये बुध व शनिदेव यांचा शुभ संयोग होणार आहे. सुमारे तीस वर्षानंतर कुंभ राशीमध्ये शनी आणि बुध यांचा संयोग होणार आहे. या विशेष संयोगाचा प्रभाव काही राशीसाठी खूपच शुभ राहील. त्या राशींना नोकरी, व्यवसाय व पैशांच्या बाबतीत मोठे यश मिळू शकते. नेमक्या कोणत्या राशी आहेत संयोगाचा फायदा होईल, जाणून घेऊया. नंबर एकला रास आहे मेष. नवीन वर्षातील शनी आणि बुध बुधाच्या संयोग संयोगामुळे मेष राशीच्या लोकांसाठी उत्तम काळ राहील. दोन हजार पंचवीसमध्ये उत्पन्नाने अनेक नवीन स्रोत उत्पन्न उपलब्ध होऊ शकतात. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. सरकारी नोकरी नोकरीची तयारी करणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात समृद्धी होईल. या काळात केल्या गेलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. मुलांना अभ्यास आणि करिअरमध्ये यश मिळू शकते. एकूणच या वर्षी तुम्हाला फक्त नफाच मिळणार आहे. तर नंबर दोनला रास आहे मकर. दोन हजार पंचवीस हे वर्ष मकर राशीच्या लोकांसाठी आनंददायक असेल. या वर्षी तुम्ही नवीन लोकांना भेटाल आणि तुमचे नाते अधिक घट्ट होऊ शकते. लेखक लेखन प्रसनामध्ये आणि संवादाशी संबंधित लोकांसाठी हा काळ फायदेशीर राहील. रखडलेले आर्थिक व्यवसाय मार्गी लागू शकतात. न्यायालयीन खट खटल्यामध्ये विषय मिळेल. दोन हजार पंचवीस नशिबाने तुम्हाला पूर्ण साथ देईल. शनिदेवाच्या कृपेने तुमची बिघडलेली कामे मार्गी लागतील. नंबर तीन रास आहे कुंभ.
नवीन वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरू शकते. यावर्षी तुम्हाला मान सन्मान मिळेल, आत्मविश्वास वाढेल, व्यावसायिकांना मोठा फायदा होईल, नोकरीच्या ठिकाणी प्रगती साधता येईल, नोकरदारांना बढती आणि पगारवाढीचा लाभ मिळू शकतो. अवैवाहिकांना लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. शनिदेवाच्या राजयोगामुळे तुम्हाला जीवनात प्रगती आणि यश मिळू शकते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.